नमस्कार, मी करिश्मा यादव तुमचं कोल्हापुरी साजमध्ये खूप मनापासून स्वागत करते. मी आजपासूनच व्लॉगिंगला स्टार्ट केलेला आहे. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे जो की तुम्ही पाहत आहात आणि ट्राय करते आहे व्लॉग बनवायचा, पण बघूयात. अगोदर पण व्हिडिओ टाकलेले होते थोडेफार छोटे छोटे रील्स वगैरे, पण एवढा कॉन्फिडन्स येत नव्हता की व्हिडिओ व्लॉगिंग स्टार्ट करावं म्हणून, पण केलं आहे, बघूया आता. आणि तुम्हीही नक्की पहा व्हिडिओ. मी आजचं माझं मॉर्निंग रूटीन शेअर करत आहे 7 ते 12:30चं. तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला जर चांगलं वाटलं तर नक्की कमेंट करून नक्की मला सांगा. तर एखादी ऑफिस वर्कर महिला असू दे किंवा घरात काम करणारी महिला असू दे किंवा बिझनेस वुमन देखील असू दे, तिलाही थोडी का होईना पण सकाळची धावपळ करावीच लागते. तिच्या मुलांसाठी म्हणा किंवा घरातल्यांसाठी म्हणा, अशी धावपळ करावीच लागते. तशी तशी माझीही धावपळ चालू आहे माझ्या घरातल्यांसाठी, माझ्या मुलांसाठी. तर इथे 7 वाजलेले आहेत आणि टिफिनची तयारी चालू आहे. इथे मी पीठ मळून घेतलं आहे, एकदम मऊसूत असं पीठ मळलं आहे. त्याला थोडं तेल लावलं आणि बाजूला ठेवलं, जेणेकरून पीठ छान भिजावं आणि चपात्या अशा मऊसूत व्हाव्यात आणि फुगतात देखील. त्याच्यामुळे असं थोडा वेळ भाजी बनवायच्या आधी मी चपातीचं पीठ मळून ठेवते. इथे दूध वगैरे तापवून घेतलं, चहा एकीकडे ठेवलेला आहे. आणि ही काही लोकं बोलतात की ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये जेवण बनवायचं नाही वगैरे, पण काही काही सवयी अशी सुटत नाही लवकर. आणि भांड्यांविषयी प्रेम म्हटलं की जरा जास्तीच असतं आपल्या बायकांचं. कितीही झालं तरी असं भांडी नको असं टाकून द्यायला नको असं होतं. तशीच ही कढई आहे. ही कढई खूप वर्षांची आहे. माझ्या सासूबाई जेव्हा मुंबईत आल्या होत्या तेव्हा त्यांनी ही कढई घेतली होती. म्हणजे तेव्हा ही त्यांनी खूप काही भांडी सगळी त्यांचीच आहेत, त्यांनीच घेतलेली आहेत. आणि ही कढई तशीच आहे, अगदी एकदम चकचकीत दिसते. तो एक साबण मिळतो, तो त्याने घासली की व्यवस्थित निघते. त्याला कोण म्हणणार नाही की खूप वर्षांपासूनचे, खूप छान आहे, अगदीच नव्यासारखी दिसते. इथे पापड भाजून घेतले होते, कारण ह्यांना टिफिनमध्ये पापड लागतात आणि त्यासाठी आम्ही बनवतो देखील घरी उन्हाळ्यामध्ये. तुम्हाला ते बघायला मिळेलच. आणि इथे माझी परसबीची भाजी बनवायची होती, त्यासाठी मी रात्रीच डाळ भिजत घातली होती आणि छान अशी मऊ भिजली होती. तर त्याच्या अगोदर परसबी अशीच भाजून घेतली.
तेलामध्ये कांदा टाकला. कांदा असा लालसर होईपर्यंत भाजून घेतला. त्याच्यानंतर टोमॅटो टाकला आणि टोमॅटो टाकल्यानंतर हळद मीठ टाकलं जेणेकरून टोमॅटो मऊ पडावा आणि पटकन शिजावा यासाठी. इथे चहाही शिजत होता तोपर्यंत कांदाही भाजत होता आणि कांदा छान भाजल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी चटणी टाकली, म्हणजे आपल्याला जेवढं तिखट हवं आहे तेवढी चटणी टाकली. त्याच्यानंतर ते याच्यामध्ये परसबी आणि डाळ दोन्ही ॲड केलं आणि छान असं परतवून घेतलं, मिक्स केलं आणि वाफेवरती शिजत ठेवलं थोडा वेळ. भाजी शिजते तोपर्यंत इथं पीठ छान मुरलं होतं आणि भिजलं होतं छान, त्याच्यामुळे अगोदर आता गोळे करायला घेतले. मला असं चपाती बनवत बनवत गोळे बनवता नाही येत, म्हणून मी अगोदर गोळे बनवून घेते आणि त्याच्यानंतरच चपात्या लाटते. तुम्ही बघू शकता इथं किती मऊसूत पीठ झालं होतं, एकदम स्मूथली असे गोळे बनवता येत होते. गोळे बनवताना अगोदर मी असे आपण जसं मोदकाला असे वाट्या वाट्या करून घेतो तसे सगळ्या गोळ्यांच्या अगोदर वाट्या वाट्या बनवून घेते. त्याच्यामध्ये थोडं थोडंसं पीठ घालते आणि पुन्हा मोदक बनवल्यासारखं त्याचं वरून आकार हे करते आणि दाबते खाली. असे गोळे बनवते जेणेकरून चपात्या खूप छान फुगतात आणि मस्त होतात. यासाठी असं गोळे बनवते मी. तुम्ही बघू शकताय कसे गोळे बनवते मी. तर चला पटापट गोळे बनवून घेते. आणि ते भाजी वाफेवरती थोडीफार शिजलेली आहे आणि याच्यामध्ये मी तिळकूट घालते. जे एक्झॅक्टली हे कशाचं म्हणजे काय बोलतात याला मला माहिती नाही, मी नक्कीच सांगेन तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण हे याला मी तिळकूट बोलते. हे गावावरून ते मम्मी घेऊन येतात आणि त्याचा मी मिक्स गरम करून थोडंसं जसे शेंगदाणे भाजतो तसं ते गरम करून त्याचं कूट बनवतो, ते याच्यामध्ये घातले, छान लागतं. त्याच्यामध्ये एक असं पण आहे की म्हणजे ते तिळकुटाची चटणी वगैरे घालून तेल घालून असे एक जसा ठेचा म्हणून आपण खातो एखाद्या भाजीसोबत म्हणा कशासोबत म्हणा भाकरीसोबत, तसं तेही खाऊ शकतो. ते मी कधीतरी तुम्हाला दाखवेलच. तर इथे भाजी पुन्हा पाणी थोडंसं घालून शिजत ठेवली होती. आणि हे जे पप्पांनी आणलं होतं आमच्या जे मार्केटवरून चपातीच्या डब्यामध्ये ठेवण्यासाठी, हे खूप छान आहे. असं एकदम परफेक्ट डब्यामध्ये बसतं. भाकरीच्या ह्याच्यात पण ठेवू शकतो आपण बुट्टीमध्ये. तर हे एक दोन आणले होते, अगोदरचं होतं ते खराब झालं होतं. इथे बघू शकताय तुम्ही चपात्या किती छान अशी फुगतायत आणि टम्म फुगतायत. खूप छान वाटतं असं. अशी चपाती बघितली की गरम गरम असं वाटतं अरे यार आत्ताच खायला बसावं असं चहासोबत. मला चहासोबत चपाती खूप आवडते. तर मी अगोदर चपात्या पटापट, मी अगोदर चहा पितच नाही, चपाती झाल्यानंतर गरम गरम चपाती आणि चहा खातेच खाते.
तर इथं बघू शकताय सगळं चपात्या वगैरे आवरलं, किचन ओटा क्लीन करून घेतला, भांडी वगैरे घासून घेतली. देवांनाही इथं छान असं उजळून घेतले सगळे भांडी वगैरे, देवाचे जे कलश वगैरे होते ते सगळं घासून घेतलं आणि सर्वांचे टिफिन वगैरे भरून बॉटल्स भरून इथे ठेवलेलं आहे. आणि आता देवपूजेची तयारी करायची आहे. अगोदर माझा छोटू उठण्याच्या अगोदर, कारण तो जर उठला तर मला झाडांना पाणी अजिबात घालू देत नाही, यासाठी मी तो उठायच्या अगोदर पाणी घालून घेते. कारण ही जी बॉटल आहे ती असा फवारा मारायची आहे झाडांवरती जे काही डस्ट बसलेली असते, धूळ बसलेली असते दिवसभर. आणि आमच्या इथे तर कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे खूप धूळ येते आणि ती झाडांवरती अशी बसलेली असते दिवसभर. मग मी सकाळी पूर्ण झाडांनाही आंघोळ घालते, फ्रेश करते, कारण त्यामुळे झाडंही टवटवीत दिसतात, हिरवीगार दिसतात आणि खूप छान वाटतं त्यांच्याकडे बघून, एक मन प्रसन्न होतं असं बघून. त्याच्यामुळे अगोदर झाडांना पाणी घालून घेते. आणि ही जी बॉटल आहे या बॉटलसाठी त्याचा दंगा खूप चाललेला असतो, कारण मी जसं झाडांना अशी आंघोळ घालते हे बघून त्याला ही बॉटल हवी असते आणि तो त्याच्याच सायकलीला आंघोळ घालत असतो. यासाठी आणि पूर्ण घरामध्ये पाणी पाणी करून ठेवतो. यासाठी मला तो उठायच्या अगोदर झाडांना व्यवस्थित पाणी घालून फ्रेश करून घ्यावं लागतं. आणि ते बघू शकताय तुम्ही झाडं किती छान हिरवीगार एकदम टवटवीत अशी, आपल्याला जसं आंघोळ केल्यानंतर एकदम फ्रेश वाटतं तसं झाडांना पाणी घातल्यानंतर एकदम फ्रेश वाटतं. इथे देवपूजाही झाली होती आणि देवांना आंघोळ वगैरे बघू शकताय तुम्ही, असं एकदम देव रोज क्लीन करते मी, कारण आपल्याला जसं बरं वाटतं आंघोळ केल्यानंतर तसं देवांनाही वाटतं, म्हणून रोज असे क्लीन करून घेते मी व्यवस्थित असं. अशीच असते देवपूजा माझी, मला खूप प्रसन्न वाटतं असं देवपूजा केल्यानंतर. रोजची देवपूजा ही माझ्याकडेच असते, फक्त मंगळवार आणि शुक्रवार कधीतरी मम्मी करतात, मम्मींचा उपवास असतो मंगळवारचा त्यासाठी. आणि इथे आता शाहूची माझी श्रावणी मुलगीची तयारी चालू होती स्कूलला जायची. छोटू तर काय अजून स्कूलला जात नाही, कारण तो अजून 2 वर्षाचा आहे आणि श्रावणी दुसरीला आहे. ती तिची स्कूलमध्ये जाण्याची घाई चालली असते. तिची एकदा आंघोळ झाली की ती खूप घाई चाललेली असते तिची. माझं पोण्या वाण, माझा आवर सगळं, आणि मग आवरून ती एक वेळ बसेल, पण त्याच्या अगोदर ती काय बसणार नाही. यासाठी मग मुलांना नाश्ता वगैरे केला, दोघांचीही आंघोळ पाणी वगैरे सगळं व्यवस्थित झालं आणि त्यांना बाबांसोबत खाली पाठवून दिलं स्कूलला सोडण्यासाठी. मग पप्पा तिथूनच कामावरती निघून जातात त्याला वरती सोडून. तर इथं अगोदर मी लादी पुसून घेते व्यवस्थित.
आणि सगळं क्लीन झालेलं आहे बाकीचं. कपडे फक्त धुवायची होती, लादी पुसली की तो नसला, मुलं घरातनं गेली की लादी पुसल्यावरती सुकतं पटकन आणि मग नाचत नाही तिकडून तिकडून परत. मग ते मला पुन्हा कोणतरी आलं काय झालं की मला पुन्हा ते सगळं पुसावं लागतं. यासाठी मी ते दोघंही खाली गेले, सगळे घरातून खाली गेले की मगच लादी पुसते. तोपर्यंत बाकीचं जे काय आहे ते थोडंफार आवरून घेते. आणि मी बसूनच लादी पुसते किंवा वाकून लादी पुसते. मला असं मॉपने वगैरे लादी पुसायला जमत नाही, कारण असं वाटतं त्याने निघतही नाही मला लादी, पण मला नाहीच पुसता येत. आणि माझा व्यायामही होतो ते लादी वगैरे पुसून. माझं पोट बघू शकता तुम्ही, मला अजिबात पोट नाही आहे. आणि असं व्यायाम वगैरे एकदम मजबूत आहे मी, कणकणीत आहे. जरी जरी बारीक असले मी तरी अशी ताकद आहे मला. सगळे बोलतात किती बारीक आहेस, किती बारीक आहेस, पण आहे ती तब्येत माझ्यासाठी खूप छान आहे. देवानं खूप चांगलं आरोग्य दिले आणि ही अशीच तब्येत माझी कायम राहावी अशीच इच्छा आहे माझी. आतून वगैरे सगळी लादी पुसून झाली होती. कोणी लादी बोलत असेल, कोणी फरशी बोलत असेल, काय माहिती, मला पण नक्की माहीत नाही काय बोलायचं, पण मी लादीच बोलते जे काही असेल ते. आणि हे सगळं इथून आता तुम्हाला वाटलं असेल की मी इथंच पुसलं आणि बाहेर गेली तर नाही, हे सगळं मी अगोदर बाहेर पुसत जाते, उंबऱ्याच्याही देखील बाहेर. आणि सगळं पुसून झाल्यानंतर मग ही गॅलरी आणि जे झाडांना सकाळी पाणी घातलेलं असतं ते पाणी इथे जे काही प्लायवूड टाकलेलं आहे मी झाडांच्या कुंड्यांच्या खाली, ते त्यावरती येऊन साठतं आणि म्हणजे माती थोडीफार निघून जात असते ते ज्या होलमधून. तर त्यासाठी मी हे सगळं पुसून घेते, कारण ते पूर्ण ती प्लायवूड व्हाईट कलरचं आहे आणि त्याच्यावरती ते माती सगळी खूप विचित्र दिसतं, म्हणून तेही पुसून घेते छान. आणि ते पुसल्यानंतर छान दिसतं. इथं सगळं माझं तुम्ही बघू शकताय की आवरलं होतं सगळं बाहेरचं. आणि त्याच्यानंतर कपडे धुवायला गेली, तो यायच्या अगोदर मला सगळं आवरावं लागतं हे. आणि थोडीशी कपडे धुतली आणि तोपर्यंत तो आला. आणि हा जो पप्पांनी ब्रश आणला होता खूप छान होता, कालच आणला होता आणि एकदम छोटूसा होता. आणि तुम्ही बघू शकताय किती जेवढा आपण साबण असतो तेवढाच तो ब्रश होता, खूप छान होता आणि कपडेही छान निघत होते. आता इथं पटापट पटापट कपडे धुवायचे चालले होते माझे. तो आला तर पुन्हा बाथरूममध्ये येऊन सगळं पाणी अंगावरती घेऊन पुन्हा तो भिजणार, मग पुन्हा त्याचे कपडे चेंज करा, पुन्हा त्याचा आवरा, मग हे मला सगळं डब्बल काम करावं लागतं. यासाठी मला तो यायच्या अगोदर सगळं आवरायचं होतं.
वाजलेले आहेत 12:30 आणि माझा अवतार बघू शकताय तुम्ही. आत्ता सगळं आवरलेलं आहे काम कपडे सुकत घालायचे आहेत फक्त. थोडीशी कपडे धुतले आणि समर्थला पप्पा घेऊन आले. तर तो आता बघा तुम्ही काय करतोय तो. हा फक्त नुसता उलाढायला करत असतो. बघा ते आता कबड खोललंय आणि बसलाय.